नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना टिप्स नंबर 1 मध्ये सिजेंटा 108 व्हरायटीमध्ये सेटिंग खूप झाल्यानंतर पानं कसे टिकवता येतील, चांगले पानं आपल्याला शेवटपर्यंत कसे टिकवता येतील त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. परत एकदा मी व्हिडिओचा विषय सांगतो. टिप्स नंबर 1 मध्ये तुमचं स्वागत करत असताना सिजेंटा 0108 व्हरायटीमध्ये भरपूर सेटिंग केल्यानंतर पानं शेवटपर्यंत कसे टिकवता येतील त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे, त्यांचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
महेश विजय कनसे.
महेश विजय कनसे, राहणार रुई धारणगाव, तालुका,
कनसे, रुई. रुई धारण, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
9561118122.
आता हे पूर्ण फळच दिसतंय आणि सिजेंटा 0108 व्हरायटीमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचणी येतात की पानं खराब होत आहे.
हो.
आपलं कुठं पान खराब झालेलं दिसतंय का?
नाही, काहीच अडचण नाही आली, एकदम मस्त आहे. सेटिंग पण मस्त आहे.
सेटिंग तर दिसते हो, हे तर मरणाची सेटिंग आहे ही.
हो, सेटिंग पण मस्त आहे.
मग
पानं तर खूपच चांगले आहे सर, अजून पानाला काहीच अडचण नाही आली.
काय वाटलं तुम्हाला डॉक्टर किसानचं वेळापत्रक तुम्ही कारल्यामध्ये घेतलेले आहे, टोमॅटो पण आहे, काय वाटलं तुम्हाला?
हो, कारल्यात पण घेतलंय, टमॅटो. जे इथून मागं प्लॉट माझा कधीच व्यवस्थित न माल खूप कमी राहायचा, पानं लवकर पत्ती खराब होऊन जायची. यावेळेस प्लॉट म्हणजे एक नंबर बसला, टेन्शनच नाही.
हे काय
मी शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही डॉक्टर किसानचा शेड्यूल वापरा, एवढीच इच्छा आहे माझीवाली. शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे.
घुंगरासारखं फळ आहे.
घोंगरासारखं फळ लागलेलं आहे. पत्ती पण खूप अजून मस्त आहे. पत्ती पाऊस चालला का पत्ती खराब होऊन जायची, यावेळेस काहीच अडचण नाही आली आपल्याला.
यावर्षी तर दरवर्षापेक्षा पाऊस जास्त आहे.
हो, पाऊस जादा आहे यावर्षी.
मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय तोच आहे की सिजेंटा 0108 असेल, आर्यमान असेल, 2174 असेल, त्याचप्रमाणे BSFची परी व्हरायटी असेल, त्या सगळ्या व्हरायट्यांमध्ये सेटिंग चांगलं तुम्हाला करता येतं, पण पानं टिकवता येत नाही आणि प्लॉट पहिल्या दुसऱ्या तोड्यालाच खराब होऊन जातो.
हो, खराब होत.
आता आपला 15-20 दिवसात प्लॉट सुरू होईल, त्याच्या अगोदर दरवर्षी तुम्हाला खराब होऊन जाईल.
हो, पत्ती खराब होऊन जायची.
यावर्षी काय वाटतं, एवढी चांगली सेटिंग आहे,
सेटिंग भरपूर आहे, काहीच अडचण नाही आली, मस्त आहे सर.
पानं पण शेंड्यापर्यंत अजून चांगले, कुठं करपा नाही, फळावर कुठं डाग दिसला का तुम्हाला?
हो, चांगले आहे. नाही, डाग नाही वगैरे काही नाही.
या संदर्भामध्ये शेतकरी मित्रांनो, या स्टेजला प्लॉट असतील, 15-20 दिवस प्लॉट सुरू व्हायला बाकी असेल, तिथं 2 ते 3 बुरशीनाशकांच्या 4-4 दिवसांनी कोणत्या फवारण्या घ्यायच्या आणि फळ फुगवण्यासाठी काय अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं. परत एकदा तुम्हाला सांगतो, चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कारण काय होतं की वेगवेगळ्या सिच्युएशनला टिप्स नंबर 1 असेल, याच्या अगोदरचे व्हिडिओ असतील की आपण कुठली व्हरायटी केली आणि आपल्याला काय अडचणी येतात त्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आता या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, महत्त्वाच्या 2 ते 3 फवारण्या तुम्हाला सांगतो. जसाही सूर्यप्रकाश तुम्हाला मिळतोय त्या ठिकाणी तुम्ही 200 लिटरला ॲमिस्टार टॉप 200 मिली आणि कवच 200 ग्रॅम ही पहिली फवारणी त्या ठिकाणी करून घ्या.
खूप चांगला पानं टिकवण्यासाठी शेवटपर्यंत रिझल्ट तुम्हाला चांगला मिळाल्याशिवाय राहणार नाही. फळावर कुठलाही डाग येणार नाही, दांडा करपा येणार नाही, नवीन सेटिंग सुरू राहील. आणि फळ फुगवण्यासाठी तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून हजारो वेळा मी तुम्हाला सांगत आलो की एकरी 5 लिटर 4 stroke 50 kilo single super फॉस्फेटची निवळी, 4 किलो गूळ आणि त्याच्यासोबत 5 किलो झिंक सल्फेट घेतलं तरी चालेल, नाही घेतलं तरी चालेल. यांनी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मला रिप्लाय दिला की सर ही स्लरी सोडल्यानंतर जी 25-30 mmची साईज आहे, थोडक्यात तुम्हाला सांगतो, अगदी थोडक्यात सांगतो की ही जी साईज आहे ही साईज 6-7 दिवसामध्ये अशी बनवायची असेल ही साईज, तर ही स्लरी खूप महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर ॲमिस्टार ऑप्टी 200 मिली कवच 200 ग्रॅम हा स्प्रे केल्यानंतर पुढचा स्प्रे तुम्हाला करायचा आहे. 2 ते 3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर कीटकनाशक आणि बुरशीनाशक एकत्र घेत असताना इक्वेशन प्रो 100 मिली, इक्वेशन प्रो 100 milli आणि टाटाचं सुमिट 100 ते 150 मिली 200 लिटरला असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा किंवा डेलिकेट 100 मिली तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर परत एकदा 3-4 दिवसानंतर तुम्हाला बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना आणि कीटकनाशकचा एकत्र स्प्रे घेत असताना तुम्हाला काय करायचं, पुढं आपले अमावस्या येईल, पोळा येईल, त्यावेळेस तुम्ही ओरंडीस अल्ट्रा 140 मिली आणि सिमोडिस 200 मिली 200 लिटरला असा एक स्प्रे करा. आणि ज्या वेळेस तुम्ही स्लरी देताय अशा पद्धतीत हे फळं दिसतंय तुम्हाला, हे फळं दिसतंय, या फळाची साईज मिळवण्यासाठी एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी गुळासोबत देऊन 7 ते 8 दिवसानंतर पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन तुम्हाला द्यायचं आहे. वरती शेंडा काढायचा आहे, प्लॉट सुरू व्हायला येईल, शेंडा थांबलाय, पूर्ण ताकद फळाकडे गेली, त्यावेळेस धनकीर्तीचा रॅडिक 500 ग्रॅम ते 1 किलोपर्यंत जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला देऊन घ्यायचं आहे. त्याच्यासोबत तुम्हाला अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एकरी रॅडिक्स 500 ग्रॅम 5 किलो 15-30-15 फिनोलेक्स किंवा 11-44-11 नागार्जुनाची जी ग्रेड आहे किंवा 3 ग्रेड तुम्हाला सांगतो, 11-44-11 नागार्जुना, 15-30-15 फिनोलेक्स आणि कम्फर्ट सोल्युशन वरद फर्टिलायझर, या तिघांपैकी कुठलीही ग्रेड घ्या, चांगला शेंडा सुरू होईल, परत फुलांची किपिंग क्वालिटी चांगली मिळेल आणि फळाची किपिंग क्वालिटी शेवटपर्यंत चांगली राहील. आता तुम्ही नीट लक्षात घ्या, ॲमिस्टार टॉप कवच, त्यानंतर घेतलाय तुम्ही पुढचा स्प्रे काय घेतला, पुढचा स्प्रे तुम्ही काय घेतला नीट लक्षात घ्या. 2 ते 3 दिवस जाऊ दिले, पुढचा स्प्रे परत एकदा चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी फळावर डाग येऊ नये म्हणून स्पॉट किलर धनकीर्तीचा 250 मिली, Z78 400 gram किंवा कोसाईड 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी. त्यानंतर ओरंडीस अल्ट्रा 140 मिली आणि सिमोडी 200 मिली हे 3 स्प्रे तुम्हाला सांगितले. फळाच्या फुगवणीसाठी, फळाच्या चकाकीसाठी वरतून फवारणी काय घ्यायची, कल्टर 200 लिटरला, कल्टर 200 लिटरला फक्त आणि फक्त 15 ते 20 मिली, 15 ते 20 मिली कल्टर, नीट लक्षात घ्या, खूप महत्त्वाचा व्हिडिओचा विषय आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना प्लॉट चालू व्हायला आलाय, पहिला तोडा झाला किंवा 4-5 दिवसात 8 दिवसात प्लॉट सुरू होईल त्यावेळेस ही फवारणी घ्यायची. 200 लिटरला कल्टर 15 ते 20 मिली. फिनिक्स हायटेकचं जे काही CPPO आहे बेरिऑन नावाचं, बेरिऑन हे घ्यायचंय तुम्हाला 250, फक्त 250 मिली. कल्टर 15 ते 20 मिली, बेरिऑन 250 मिली. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे 0 52 34 600 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम. हा स्प्रे तुम्हाला साईजमध्ये फळाचं वजन वाढवण्यासाठी खूप चांगलं काम करेल. फिनिक्स हायटेकचं बेरिऑन हे जे CPPO आहे हे 200 ते 250 मिली, कल्टर 15 ते 20 मिली, 0 52 34 किंवा 0 60 20, 600 ते 800 ग्रॅम आणि बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. तुम्ही स्लरी दिली, स्लरीनंतर तुम्हाला सांगितलं रॅडिक्स 500 ग्रॅम ते 1 किलोपर्यंत, त्याच्यासोबत 3 ग्रेड सांगितल्या, त्या तुमच्या लक्षात आल्या. त्याच्यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत बघितला गेला पाहिजे. परत एकदा कणसे साहेब तुमच्याकडे येतो. खूप चांगलं सुंदर सेटिंग आहे. तुमचे बंधू वारंवार माझ्या संपर्कात आहेत, ते नगर जिल्ह्यामध्ये काहीतरी सर्व्हिसला आहे, ते ड्युटीवर असतात, पण त्यांची इच्छा होती की सर सुंदर प्लॉट आमचे झालेले आहेत आणि यावर्षी मार्केट पण चांगलं राहणार आहे आणि यावर्षी अतोनात सुरुवातीला 30 दिवस पाऊस होता प्लॉटला, पण इतका सुंदर प्लॉट आहे, तुम्ही एकदा बघायला या.
हो.
आणि तुम्हाला एकच प्रश्न विचारतो की इतकी सुंदर सेटिंग, पानं चांगले आहे, या मागचं रहस्य काय आहे आणि इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्या?
माझं एवढंच म्हणणं आहे, Doctor Kisan Doctor Kisanचं शेड्यूल एक नंबर, काहीच अडचण नाही.
हात खाली.
सेटिंग बी भरपूर आहे, पानाची क्वालिटी पण चांगली आहे अजून.
आणि ते शेवटपर्यंत टिकवणार आहे आपण.
हो, टिकणारच आहे पानं.
आणि हे सगळं फळ जे सेटिंग दिसतंय, हे जे फळ सेटिंग दिसतंय, हे बघा घुंगरासारखं फळ लागलेलं आहे.
हो,
हे फळ बाजारामध्ये शेवटच्या शेंड्यापर्यंतचं फळ बाजारात न्यायची जबाबदारी Doctor Kisanची. फक्त तुमचं काम काय आहे, दिलेलं वेळापत्रक
फॉलो करणे व्यवस्थित.
तुम्ही औषधं कुठून घेता?
लासलगाव. हो हो, मिळतं ना.
लासलगावून मिळता का? मी सांगितलेलं सगळं कोणत्या दुकानातून घेता?
योगेश योगेश फर्टिलायझर.
योगेश फर्टिलायझर लासलगाव.
लासलगाव.
आता तो दुकानदार माझा काही भावबंद नाही किंवा त्याचं माझं काही लिटिगेशन नाही, कुठली कंपनी माझ्या बापाची नाही. शेतकरी मित्रांनो, फक्त विचारण्याचं तात्पर्य एवढंच आहे की धारणगाव निफाड तालुक्यातून हा व्हिडिओ घेतोय. बरेचसे शेतकरी व्हिडिओ बघतात, ज्यांना ज्यांना अडचणी येतात त्यासाठी त्यांच्याकडून जाणून घेतलं की आलेलं वेळापत्रक जर 100% फॉलो केलं आणि निसर्गाचा किती अवकृपा झाली तरी प्लॉट आपला चांगला राहू शकतो.
हो, राहतो शकतो, राहू शकतो. हो हो
तुमचा तर राहिलाय, आता 15 एक दिवसात प्लॉट सुरू होईल.
हो, चालू होतं.
परत मी 2-3 तोडे होतील, 15-20 दिवस, एक महिन्याने एक विजिट 100% करील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ टिप्स नंबर 1 मध्ये नीट लक्षात घ्या, टिप्स नंबर 1मध्ये तुम्हाला 2-3 टिप्स मी सांगितल्या. चांगल्या पद्धतीत पानं कसे टिकवता येतील त्यासाठी 3 बुरशीनाशकांच्या फवारण्या. जर रिमझिम पाऊस सुरू राहिला, तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे? रिमझिम पाऊस सुरू राहिला तर त्यावेळेस आपल्याला 2 फवारण्या दिवसाआड किंवा 2 दिवसाआड घ्यायच्या आहे. जर पाऊस सुरू राहिला, पानं ओले राहिले तर, जर अशीच परिस्थिती असेल, अवकाळी पाऊस येतो, पाऊस उघडून जातो, तर मी सांगितल्याप्रमाणे करा. जर सुरुवातीला जे सांगितलं तसंच करत चला. जर पानं ओले राहते, रिमझिम पाऊस सुरू आहे, पाऊस उघडीप देत नाही, सूर्यप्रकाश मिळत नाही, त्यावेळेस 2 फवारण्या, त्यातली पहिली फवारणी संचार कोटी 400 मिली, टचअप 500 ग्रॅम, 2 दिवसानंतर पुढची फवारणी ॲग्नॉर. ॲग्नॉर हे जे काही जैविक ट्रायकोड्रामा आहे, IPL बायोलॉजिकलचं जे बुरशीनाशक आहे ते 500 ग्रॅम आणि अँट्राकॉल 500 ग्रॅम. त्याची डस्टिंग पण तुम्ही ॲग्नॉर 3 ते 4 किलो घेऊ शकतात, अँट्राकॉल 2 किलो. जर परिस्थिती तुमच्या नियंत्रणाच्या बाहेर चालली, सातत्याने पाऊस सुरू आहे, त्यावेळेस ही डस्टिंग तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. फळाची साईज, या फळाची साईज अशी बनवण्यासाठी स्लरी, त्याच्यानंतर पुढचं ॲप्लिकेशन शेंडा चालू ठेवण्यासाठी, फळाची किपिंग क्वालिटी चांगली राहण्यासाठी कल्टर बेरिऑन, फिनिक्स हायटेकचं बेरिऑन हे का वापरायचं आणि त्याच्यासोबत नीट लक्षात घ्या, 05234 कल्टर 15 ते 20 मिली, 200 लिटरचं प्रमाण, 250 मिली बेरिऑन फिनिक्स हायटेकचं हेच CPPU का घ्यायचं की गेल्या 10-12 दिवसापूर्वी नगर जिल्हा असेल, त्याचप्रमाणे बारामती असेल, पुणे जिल्ह्यातलं बारामती असेल, इथं ज्या ट्रायल केल्या की बऱ्याचशा वेळा मी ॲजिटेक सांगत आलो, ॲजिटेकचे पण खूप चांगले रिझल्ट आहे, पण बेरिऑनचे त्याच्यापेक्षा टोमॅटो पिकामध्ये खूप सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी तुम्हाला. तर सध्याचं वातावरण, सध्याचं मार्केट जर बघितलं तर आपल्या हातात काय आहे? लवकरात लवकर आपल्याला चांगली फुगवण, चांगलं लस्टर, चांगला रंग कसा मिळवता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ होता, तो तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.